सोलापुरातील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं योग दिंडीच्या माध्यमातून नागरिकांना नियमित योग करण्याचा संदेश देण्यात आला.
भारतीय योगाची माहिती आणि जाणीव जागृती व्हावी या उद्देशानं केंद्र शासनाच्या माहिती व प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर आणि योग दिवस समन्वय समिती सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हरिभक्तपरायण अप्पाराव बचुटे उद्यान, दमाणीनगर इथं योग दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांच्या हस्ते योग दिंडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आलं. योग दिंडीची सुरुवात अप्पाराव बचुटे उद्यान इथून पावन गणपती, लक्ष्मीनगर, गंगानगर, जगताप हॉस्पिटल, मरियाई चौक, सन सिटी रोड मार्गे परत येऊन अप्पाराव बचुटे उद्यान इथं समारोप करण्यात आला. दिंडीमध्ये योग समन्वयक मनमोहन भुतडा, दत्तात्रय चिवडशेट्टी, रोहिणी उपळाईकर, जीवनकुमार आवताडे, जितेंद्र महामुनी, अशोक गरड, रघुनंदन भुतडा, सतीश घोडके, जयम हन्नुरे आणि योग संस्थेचे पदाधिकारी, लहान मुलं, युवक, नागरिक सहभागी झाले होते.